अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, दत्त भक्त हो. आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण अगदी कळत न कळतपणे काही ना काही चुका आपल्या हातून घडतात आणि त्याचा परिणाम आपल्या जीवनावरती होत असतो. बघा, जर आपलं छोट्या मोठ्या काही चुका आपण करत असेल तर लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही किंवा लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकत नाही. त्यामुळे घरामध्ये आपल्या काही वास्तुदोषही लागतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सतत भांडण, कटकटी, चिडचिडपणा, पैसा टिकत नाही या गोष्टींचे प्रॉब्लेम सुरू होतात. तर आपण अगदी रोज थोड्या या छोट्या मोठ्या गोष्टींची काळजी घेतली तर हे प्रॉब्लेम आपले नक्कीच सुटू शकतात. त्यासाठी मी काही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये 7 गोष्टी सांगणार आहे. या गोष्टी तुम्ही चुकूनही करू नका. अगदी आपण या गोष्टी बघा, जास्त करून महिला भगिनी किचनमध्ये असतात आणि या महिला भगिनीकडनं कळत न कळतपणे, न जाणतेपणानं या गोष्टी होतात आणि त्याचे परिणाम आपल्या आयुष्यावरती, आपल्या जीवनावरती, आपल्या घरावरती होत असतात आणि आपण त्यांना त्रस्त होऊन जातो. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत तुम्हाला थंबनेल पाहून तर लक्षात आलंच असेल, तर त्याविषयी आपण सविस्तर माहिती पाहूया. बघा, सर्वात अगोदर पहिली गोष्ट म्हणजे बघा, रात्री बाहेर कपडे वाळत ठेवल्याने काय होते. रात्रीच्या वेळी चुकूनही तुम्ही बाहेर कपडे वाळत ठेवू नका. हे तुम्हाला तर सर्वांना ही गोष्ट माहीत असेल, तरीसुद्धा आपण बघा काही कामाच्या कंटाळानिमित्त किंवा कंटाळा आलेला असतो दिवसभर कामाने, त्यामुळे आपण रात्री कपडे काढायचे विसरतो. काही वेळेस आपण असेच कपडे ठेवतो. पण रात्रीच्या वेळेस जर तुम्ही कपडे बाहेर सुकत ठेवत असाल तर रात्र ही अंधाराची असते. आपल्या सर्वांना माहीत आहे रात्री अंधार असतो आणि अंधाऱ्या वेळेस जास्त निगेटिव्हिटी म्हणजे नकारात्मक गोष्टी फिरत असतात, नकारात्मक असते. त्यामुळे यावेळेस त्याचा परिणाम आपल्या कपड्यांवरती नकारात्मक गोष्टी किंवा बाहेरची बाधा होते आणि नंतर ते कपडे आपण परिधान केल्यावरती आपल्यावरती सुद्धा ते नकारात्मक गोष्टीचा परिणाम दिसू लागतो. त्यामुळे रात्रीच्या वेळेस म्हणजेच अंधारामध्ये या गोष्टी चुकूनही म्हणजे कपडे बाहेर चुकूनही तुम्ही सुकत ठेवू नका. अगदीच कपडे तुमचे रात्रीच्या वेळी जरी ओले असतील तरीसुद्धा रात्रीच्या वेळेस तुम्ही घरामध्ये घ्या आणि परत सकाळी पुन्हा तुम्ही सुकत टाका. पण रात्रीच्या वेळेस चुकूनही तुम्ही कपडे बाहेर सुकवू नका रात्रीच्या वेळेस. त्याचबरोबर लहान मुला जास्त करून बघा, जे लहान मुलं असतात ना, या लहान मुलांवरती जास्त करून नकारात्मक गोष्टींचा जास्त प्रभाव दिसून येतो. त्यामुळे लहान मुलांचे कपडे, खेळणी या गोष्टी तुम्ही आवर्जून बाहेर ठेवणं टाळा. शक्यतो रात्रीच्या वेळी तुम्ही घरात घ्या आणि परत सकाळी पुन्हा बाहेर ठेवू शकता. तर रात्रीच्या वेळी कपडे बाहेर वाळत का ठेवणे याविषयी तुम्हाला समजलं असेल. आता पाहूया 2 नंबर, रात्री झाडाखाली बसणे का टाळावे. बघा, रात्रीच्या वेळी झाडाखाली तुम्ही बसून काही खात असाल किंवा बसत असाल तर ते तुम्ही आवर्जून टाळा.
त्याचं कारण म्हणजे बघा, रात्रीच्या वेळी म्हणजे जास्त अंधार होऊ लागला की नकारात्मक शक्ती पसरते. त्यावेळी जर तुम्ही बाहेर झाडाखाली बसून जर काही खात असाल किंवा बसत असाल तर बाहेरची बाधा, पिसाची बाधा होऊ शकते. त्यामुळे रात्रीच्या वेळी तुम्ही संध्याकाळी झाडाखाली बसून काही खाऊ नका किंवा झाडाखाली बसणं शक्यतो रात्रीच्या वेळी अंधारावेळी तर तुम्ही टाळा. त्यानंतरनं तिसरी गोष्ट म्हणजे बघा, खरकटे. ज्यावेळेस आपण खरकटेचा पोळपाट बेलणं जे आपण तसंच किचनमध्ये ठेवून देतो आणि उद्या पुन्हा तेच वापरायला घेतो. बघा, बऱ्याचशा महिला ही चूक करतात. ज्यावेळेस आपला किचनमधील आपल्या पोळ्या चपात्या लाटून होतात त्यावेळेस रोज पोळपाट आपलं खराब होत नाही. त्यामुळे आपण काय करतो की पोळपाट आपलं किचनचं काम झालं की आपण चपाती लाटून झालं की पोळपाट तसंच ठेवतो आणि पोळपाट तसंच ठेवतो आणि उद्या पुन्हा पुसून घेतो किंवा पुन्हा तेच पोळपाट वापरतो. जर आपण ही चूक करत असेल, ही जर ह्या गोष्टी करत असेल तर तुम्ही कटाक्षाने या गोष्टी टाळा. कारण की बघा, महिला भगिनी किचनमध्ये पटपट काम उरकायच्या गडबडीमध्ये किंवा प्रत्येकाच्या काही ना काही कामं अडचणी असतात, त्यामुळे पटपन कामाला आटपायच्या दृष्टीने या गोष्टी करतात, पण त्याचा परिणाम आपल्या जीवनावरती नक्कीच होत असतो. तर या गोष्टी केल्यानं काय होतं बघा, जे आपल्या घरातले सदस्य आहेत, जे आपल्या घरातील लोकं आहेत, त्या लोकांची भूक मंदावते. आणि शक्य करून बघा, लहान मुले असतात तर लहान मुले काही वेळेस आपण खात नाही, चिडचिडपणा करतात, तर त्या गोष्टीचा परिणाम त्यांच्यावरती होत असतो. भूक लागत नाही, त्यांची भूक मंदावते. त्यामुळे तुम्ही रोजच्या रोज पोळपाट साफ करून ठेवा, स्वच्छ करून रोजच्या रोज ठेवायचं, तसंच खरकटं पोळपाट ठेवणं टाळा. तर पुढची गोष्ट आपण पाहूया 4 नंबर. तर गॅस बंद असताना आपण गॅसवर बऱ्याच वेळा तवा ठेवतो. बघा काय होतं, काही महिलांचं भाजी चपाती जेव्हा आपली पोळी बनवून झाली की आपण गरम तवा असतो, त्यामुळे आपण तवा तसाच गॅसवर ठेवतो आणि गॅस बंद करतो. आपल्याला वाटतं थंड झाल्यावरती आपण तवा उतरूयात, पण ही चूक तुम्हाला खूप महागात पडू शकते. जर तुम्ही ही चूक करत असाल किंवा का गॅस बंद करून तवा गॅसवरतीच आहे आणि काही वेळेस आपण कधी काही वेळेस अचानक तवा ठेवतो आपण, पण ही चूक जर आपण करत असेल तर त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावरती, आपल्या घरावरती होत असतो. असं मानलं जातं की जर तुम्ही रिकामा तवा गॅसवरती ठेवताय तर तो अग्नी वाट बघतो आणि अग्नीला एक वेगळी आस लागते आणि त्याचा परिणाम वेगळा वाईट परिणाम घडू शकतो. त्यामुळे रिकामा तवा गॅस बंद असताना गॅसवरती ठेवू नका. लगेच चपाती झाली, पोळी झाली, तुमचं काही काम तव्यात झालं की तवा तुम्ही खाली उतरून ठेवा आणि नंतर थंड झाल्यावरती घासाय घ्या, पण तसाच तवा तुम्ही गॅसवरती अजिबात ठेवू नका. तर आपली पुढचा नंबर 5 नंबर गोष्ट पाहूयात.
पुढची सवय ही असते बघा की बघा बऱ्याचशा माता भगिनींना, महिलांना एक सवय असते किंवा सकाळच्या वेळी पटकन आवरायची गडबड असते नाही का. सकाळी मुलांचे टिफिन, घरातल्या लोकांचं कोणाचं ऑफिस असतं किंवा स्वतःचा जॉब असतो, ड्युटी असते. ह्या गडबडीमध्ये आपण काय करतो, बरीचशी कामे रात्री करून ठेवतो. तर रात्रीच्या वेळी जर तुम्ही काम करताय तर तुम्ही रात्रीच्या वेळी जर चपातीसाठी पोळीसाठी कणिक भिजवताय, पीठ मळून जर फ्रीजमध्ये ठेवताय तर ती चूक तुम्हाला महागात पडू शकते बघा. कारण की सकाळची गडबड असते, काही कामं आपले सोपं होण्यासाठी, आपला वेळ वाचवण्यासाठी बऱ्याचशा महिला, 90% महिला हेच करतात की रात्रीच्या वेळी कणिक भिजवून ठेवतात किंवा शिल्लक राहिलेली कणिक तुम्ही फ्रीजमध्ये साचवून ठेवता आणि नंतर त्याच्यात तुम्ही चपात्या बनवता किंवा पोळ्या बनवता. पण असं केल्याने काय होतं की अन्नपूर्णा देवी आपल्यावरती नाराज होते आणि आपल्या घरामध्ये बघा अन्नपूर्णा देवीचा वास राहत नाही. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही कटाक्षाने टाळा. जर तुम्ही अशी ही गोष्ट करताय की चपातीचं पीठ मळून ठेवताय आणि जास्त वेळ ठेवताय फ्रीजमध्ये तर त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो. त्यामुळे आपल्या घरात अन्नपूर्णा माता नाराज होते. त्यामुळे तुम्ही ही चूक करत असाल तर कटाक्षाने ही चूक टाळा. त्याचबरोबर बघा रात्रीच्या वेळी पुढची गोष्ट म्हणजे सहा नंबरची, रात्रीच्या वेळी जर आपण कोणाला दही देत आहे बघा तर रात्रीच्या वेळी चुकूनही कोणाला दही देऊ नका. कारण की जर आपण असे हे काम करतोय, जर दही कोणाला देत आहे तर आपण जी काही देवाची सेवा करतो, काही कुठलं आपण पूजा व्रतवैकल्य करतो त्याचं ती वाया जाते, त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. किंवा कधी रात्रीच्या वेळी चुकून तुम्ही दही कोणाला देऊ नका किंवा पांढऱ्या गोष्टी असतात बघा, दही, मीठ या गोष्टी असतात त्या कोणालाही रात्रीच्या वेळी द्यायच्या नसतात. लक्ष्मी आपल्या घरातली लक्ष्मी सुद्धा निघून जाते आणि आपण जी काय देवाची सेवा वगैरे करतो त्याचं फळही आपल्याला मिळत नाही. त्यामुळे ही चूक जर तुम्ही करत असाल तर ही चूकसुद्धा तुम्ही नक्कीच टाळा. पुढची 7व्या नंबरची गोष्ट आहे ती पहा. सातवी गोष्ट म्हणजे बघा सर्वात महत्त्वाची म्हणजे आपल्या घरातील कर्ता पुरुष किंवा घराचा कमवणारा पुरुष हा आपल्या घरचा पती असतो. आणि या पतीला जर तुम्ही काही खाऊ पिऊ न घालता जर तुम्ही घराच्या बाहेर जर जाऊ दिलं म्हणजे बघा सकाळच्या वेळी म्हणा किंवा तुम्ही त्यांना उपाशीपोटी घरातून बाहेर पाठवलं तर लक्ष्मी माता आपल्यावरती नाराज होते. पती हा विष्णू समान आहे. त्यामुळे जर तुम्ही पतीला ज्यावेळेस घराच्या बाहेर पडणार आहेत कामानिमित्त किंवा काही पैसे कमवण्यानिमित्त त्यावेळेस त्यांना तुम्ही उपाशीपोटी काही न खाता जर असं पाठवत असाल तर लक्ष्मी माता आपल्यावरती नाराज होते. कारण की बघा आपल्या घरातील कर्ता पुरुष उपाशी असेल तर माता लक्ष्मी नक्कीच नाराज राहते. त्यामुळे सकाळची कितीही घाई गडबड असू द्यात, तुम्ही 2 घास का होईना किंवा एक घास का होईना आपल्या पतीला खाऊ घाला, नंतरच तुम्ही घराच्या बाहेर पडू द्या, पाठवा. कारण की सकाळची गडबड राहते, कारण की प्रत्येकाच्या पाठीमागं काही ना काही कामाचा व्याप असतो, त्यामुळे गडबडीमुळे टायमिंगमध्ये पोचण्यासाठी बऱ्याच वेळा पुरुष मंडळी न खाता पिताच टिफिन बॅग उचलून, ऑफिस बॅग उचलून निघून जातात आणि ही चूक आपल्याला नक्कीच महागात पडू शकते, आपल्या घरातील लक्ष्मी नाराज होऊ शकते. त्यामुळे तुम्ही अशी गोष्ट तुमच्या घरामध्ये घडत असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या पतीला काहीतरी खाऊ घालून मग बाहेर, खास करून जास्त महिला भगिनी आपल्या घरामध्ये असतात, किचनमध्ये असतात, तर या जास्त गोष्टी महिला भगिनींनी, माता भगिनींनी जर या गोष्टींचं पालन केलं, या गोष्टी जर तुम्ही करत असाल, कळत न कळतपणे आपल्याकडून ह्या गोष्टी होत राहतात किंवा काही काही वेळेस आपल्याला या गोष्टींपासून होणारा त्रास किंवा या गोष्टींपासून होणारे तोटे आपल्याला माहीत नसतात. त्यामुळे जर तुम्ही ह्या चुका करत असाल तर कटाक्षाने आवर्जून ह्या चुका टाळा. जर करत असाल तर नक्की या चुका टाळा. सदैव आपल्या घरामध्ये सुख, शांती, आनंद नांदेल आणि लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये स्थिर राहील. तर तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, ज्या महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून या चुका जर कोण करत असतील तर त्या वेळीच थांबतील आणि त्यांच्यामध्ये सुधारणा होईल आणि त्याचं पुण्य तुमच्या पदरी पडणार आहे. त्यामुळे ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते, दत्त महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या नवीन माहितीसोबत. काही शंका असतील तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा आणि अजून नवीन कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ ऐकायला आवडतील, पाहायला आवडतील ते नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.